राज्यातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघातील लढतींपैकी एक असलेल्या Madha Loksabha मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी ऐनवेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर माढ्यात अनेक नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळालेले आहेत. त्यातच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijeet patil यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavisांची भेट घेतल्यानं येथील राजकीय गणितं आणखी बिघडली. त्यातच आज पंढरपूर येथील जाहीर सभेत devendra fadnavisांनी अभिजीत पाटलांच्या कार्यक्षमतेचं कौतुक केलं केलेलं आहे. विधानसभेच्या तयारीला लागण्याचेही संकेत दिलेले आहेत. तसंच कारखान्याच्या अडचणीचा व कर्जा प्रश्नही पुढील तीन ते चार महिन्यात मार्गी लागेल असं आश्वासनही त्यांना देण्यात आलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. माढा व सोलापूर लोकसभा भाजप उमेदवार ranjitsingh naik nimbalkar व राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंढरपूर इथं devendra fadnavisांची सभा झाली. याच आठवड्यात devendra fadnavisांची भेट घेतलेल्या अभिजीत पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी फडणवीसांनी शायरीतून भाषणाला सुरुवात केली. बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन तुमने, अभी पूरा आसमान बाकी है, अशी शायरी म्हणत फडणवीसांनी अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वावर भाष्य केलं. कारखान्यावर बोलताना फडणवीसांनी आई व बाळ दोघंही जगवायचं असल्याचं म्हटलंय. तसंच दोन हजार अठरा पासून माझी व अभिजीत पाटील यांची ओळख असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रात कुठेही बंद पडलेला कारखाना घ्यायचा आणि तो तीस ते पस्तीस दिवसात सुरू करायचा अशी किमया पाटील यांना जमली. अभिजीत पाटील सहकार क्षेत्रात राहिले म्हणून जर ते खाजगी क्षेत्रात गेले असते तर आम्हालाही वाटलं असतं आमचा एक मराठी माणूस अदानी अंबानी झालाय, अशा शब्दात फडणवीसांनी अभिजीत पाटलांचं कौतुक केलेलं आहे.
बाज की असली उड़ान अभी बाकी है, बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी तुमने, अभी पूरा आसमान बाकी है. बंधू भगिनींनो, आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या कारखान्यांना ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे अशा या कारखान्यावर आज विठ्ठल परिवारामध्ये या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. आज प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम म्हस्के सरांनी केलं आणि म्हस्के सर म्हणाले आमच्या पुढे प्रश्न होता, आई जगवायची की बाळ जगवायचं. म्हस्के सर, मी हेच सांगण्याकरता आलो आहे, आई पण जगणार आहे आणि बाळही जगणार आहे.
खऱ्या अर्थानं आज आता अभिजित आबांनी आपली सगळी भूमिका मांडली. त्यांचा माझा संबंध हा दोन हजार अठरा साली आला. मी मुख्यमंत्री होतो. नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून बंद पडलेला वसाका वसंतराव साखर साखर कारखाना, वसंतदादा साखर कारखाना अनेक वर्षापासून बंद पडला होता. तिथले आमचे आमदार होते, त्यांनी निमंत्रित केलं, मोळी टाकायला या. मी गेलो, मी त्यांना म्हटलं इतके लोक झाले, कोणाला जमलं नाही, हे तुम्हाला कसं जमलं? म्हणाले माझी किमया नाही आहे, हा abhijeet patil नावाचा तरुण आहे, याची किमया आहे, यांनी हा कारखाना सुरू केला. तेव्हापासनं त्यांची आणि माझी ओळख झाली, मैत्री झाली. कधी भेट व्हायची, कधी व्हायची नाही. पण त्यानंतर त्यांच्या प्रगतीचा आलेख सातत्याने मी बघत होतो. आणि शहाजी बापू तुम्ही म्हणालात खरं आहे, महाराष्ट्रात कुठेही बंद पडलेला कारखाना घ्यायचा आणि तो पस्तीस चाळीस दिवसात सुरू करायचा, अशा प्रकारची किमया यांना जमली. मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता सहकारी क्षेत्रात आले, खाजगी क्षेत्रात गेले असते तर कदाचित मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांनी त्या ठिकाणी कॉम्पिटिशन केली असती. आम्हालाही वाटलं असतं आपला एक मराठी माणूस अडाणी अंबानी झाला. पण त्यांनी सहकाराचं क्षेत्र निवडलं आणि बंद पडलेले कारखाने हे त्या ठिकाणी चालवायला घेतले. आणि त्याच मालिकेत याही ठिकाणी त्यांनी काम हातामध्ये घेतलं. आणि मला आज ते सांगत होते की यावर्षी दहा लाखापेक्षा जास्त क्रशिंग, म्हणजे ज्यावेळी सारखी चर्चा चालली होती ऊस कमी आहे, ऊस कमी आहे, अनेक कारखानदार भेटले की म्हणायचे नाही गाळप कमी होणार आहे, अशा काळामध्ये चाळीस टक्क्यांनी गाळप वाढवणारा जर कोणी गडी असेल तर तो abhijeet patil आहे.